नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलमध्ये. अशा स्वादिष्ट खमंग आणि नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा जेव्हा काही नवीन पदार्थ बनवेल ते तुम्ही बघू शकाल. तर आज आपण तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलमध्ये आकर्षक आणि चविष्ट असा मिनी समोसा ही रेसिपी बघणार आहोत. वेळ न घालवता लगेचच रेसिपीकडे वळूया. तर मिनी समोसा ही रेसिपी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले मी बटाटे उकडायला ठेवलेली. मी जवळजवळ तीन ते चार बटाटे घेतलेली आणि त्यामध्ये पाणी घालून घेतलेले आहे आणि कुकरला ती शिटी काढून घेण्यासाठी बंद करून घेते आहे. येथे मी कुकरच्या तीन ते चार शिट्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपली बटाटी प्रॉपर शिजलेली आहेत, ती आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तसेच बटाटी थंड झाल्यावर आपण ती सोलून घेऊया. येथे मी उकडलेली बटाटी घेतलेली आहेत तीन आणि तसेच उकडलेले मटारसुद्धा घेतलेले आहेत. त्यापुढची पीठ मळून घ्यायची तयारी करून घेऊया. तर मी येथे दोन कप मैदा घेतलेला आणि तो मी चाळून घेते आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जे काही घाण असेल किंवा कचरा वगैरे काही असेल तर निघून जाईल. त्यामुळे दरवेळेला मैदा घेताना चाळून घेतलेला योग्य असेल. तसेच एक किंवा दीड चमचा मी येथे ओवा हातावर मळून पिठामध्ये घालून घेतलेला आहे. चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि तसेच दोन ते तीन चमचे गरम केलेले तेल या पिठामध्ये आपण घालून घेऊया आणि पीठ गरम असल्यामुळे पहिले चमच्याच्या साहाय्याने ते आपण मिक्स करून घेऊया. कधीच पटकन मोहन घातल्यावर पिठामध्ये डायरेक्ट हात घालू नका, चटका लागण्याची शक्यता असते. आता पीठ थंड झालेले आहे, ते आपण हाताच्या साहाय्याने संपूर्ण तेल जिकडे जिकडे पडले ते हातावर व्यवस्थित चोळून घेऊया आणि त्याचा मुटका बांधला जाईल ह्याप्रमाणे पहिले मळून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असे आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. तर येथे आपले घट्टसर पीठ मळून झालेले आहे. आता ते आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवूया. आता यापुढे आपल्याला मिनी समोसाच्या आतील बॅटरची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी सर्वात पहिले मी गॅसवर पॅन ठेवलेला आणि तीन ते चार चमचे तेल घालून घेतलेले, तसेच त्यामध्ये राई आणि जिरं टाकून घेतलेले आहे. ते व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. तो सुद्धा व्यवस्थित तडतडला गेला पाहिजे. आणि आता त्यानंतर आलं लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे, ती सुद्धा व्यवस्थित आपण पॅनमध्ये परतवून घेऊया. तसेच हिंग घातलेले आहे येथे. आता हे सर्व मिश्रण आपण परतवून घेऊया व्यवस्थित. हे मिश्रण व्यवस्थित परतल्यानंतर आपण ह्यामध्ये गरम मसाला घालून घेणार आहोत. तसेच हळद अर्धा चमचा घालून घेतलेला आहे. एक चमचा चाट मसाला येथे मी घालून घेतलेला आहे. तसेच कश्मीरी लाल पावडर एक चमचा घालून घेतलेली आहे. आता हे सर्व मिश्रण आपण पळीच्या साहाय्याने व्यवस्थित परतवून घेऊया. हे मिश्रण परतवून झाल्यानंतर आपण यामध्ये जरा छानपैकी चव येण्यासाठी काजू आणि मनुके बारीक केलेले घालून घेऊया. तसेच अर्धी वाटी मटार घालून घेऊया आणि आपण जे उकडून घेतलेले बटाटे होते ते हाताच्या साहाय्याने कुस्करून ह्या मिश्रणामध्ये घालून घेऊया आणि नंतर ते पळीच्या साहाय्याने परतवून घेऊया.
म्हणजे सर्व मिश्रण एकत्रित एकजीव सगळ्या ठिकाणी होऊन जाईल. तसेच चवीप्रमाणे ह्यामध्ये मीठ आणि चवीपुरती साखर घालून घेऊया. पुन्हा हे सर्व मिश्रण आपण पावभाजीच्या स्मॅशरने बारीक करून घेऊया आणि सर्वत्र एकत्रित प्रेस करून घेऊया, म्हणजे बटाटी वगैरे काय असतील जाडसर राहिलेली ती सर्व बारीक होतील. तसेच ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित परतवून घेऊया. हे मिश्रण मिनी समोसेसाठी आपल्या तयार झालेले आहे, ते तुम्ही जवळून बघू शकता. आता आपल्याला हेच मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे. येथे आपले मिनी समोस्याचे बॅटर तयार झालेले आहेत, ते तुम्ही जवळून बघू शकता. आपण पीठ ठेवून पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. पुन्हा यावर आपण तेल घालून मळून घेऊया. एकदम व्यवस्थित असं हे पीठ आपलं भिजलेलं आहे. पुन्हा व्यवस्थित मळून घेतलेले आहे. आकर्षक मिनी समोसा बनवण्यासाठी आपले पीठ तयार झालेले आहे. याच पिठाचे आपल्याला दोन ते तीन लहान साईजचे गोळे करून घ्यायचे आहेत आणि तो स्वच्छ असा पोळपाटावर आपल्याला ठेवून लाटून घ्यायचा आहे. आपण समोसाची साईज छोटी किंवा मोठी आपल्यावर डिपेंड आहे, कसंही ठेवू शकतो, पण जरा लहान बघितलं की सगळ्यांना खायला पण पटकन बरं पडतो आणि दिसायलासुद्धा आकर्षक वाटतो, त्याच्यामुळे आपण लहान साईजमध्ये येथे समोसा बनवणार आहोत. कटरच्या साहाय्याने मी हे भाग करून घेतलेले आहेत. आता त्यातली एक स्ट्रीप उचललेली आहे, त्याला आपण पाणी लावून घेऊया आणि हे व्यवस्थितपणे प्रेस करून चिटकवून घेऊया. आता हा जो काही एम्प्टी स्पेस आहे त्यामध्ये आपण बनवलेले बॅटर घालून घेऊया आणि ते बॅटर व्यवस्थित प्रेस करून दाबून घेऊया, म्हणजे ते खालपर्यंत जाईल. आता काय करायचं आहे आपल्याला, हा समोस्याचं बॅटर आहे त्याच्या वरतीपर्यंत असं खेचून आपल्याला पीठ ते दाबून घ्यायचं आहे. तसेच ह्याला आपण डिझाईन देतोय, त्यामुळे सुरीच्या साहाय्याने अशा तीन छोट्या छोट्या कट्स मारायचे आहेत आणि हे पुन्हा चिटकवून घ्यायचं आहे आपल्याला. वाव, किती छान दिसतोय ना समोसा. आता आपला हा पहिला समोसा तयार झालेला आहे. अजून एक दुसऱ्या प्रकारे मी हे स्ट्रीप चिटकवण्याची पद्धत सांगते. कॉर्नफ्लॉवर आणि पाणी मिक्स करून घ्यायचे आणि त्याची पेस्ट पातळ अशी आपल्याला खालच्या समोस्याच्या लेअरला लावून घ्यायची आहे आणि पुन्हा त्या दोन बाजू आपल्याला फोल्ड मारून घ्यायचे आहेत. आपण जे समोस्याचे बॅटर बनवले आहेत ते ह्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तसेच मी तुम्हाला कॉर्नफ्लॉवर आणि पाण्याने का दाखवते, कारण की पाण्याने कदाचित ना तेलामध्ये टाकल्यावर बाजू सुटण्याची शक्यता असते आणि आपण डिझाईन करतोय, त्याच्यामुळे काय होतं मग ती डिझाईन सुटायला नको, त्यासाठी मी कॉर्नफ्लॉवर आणि पाणी मिक्स घेतलेले आहेत. आणि नंतर मग त्या ज्या बाजू आहेत ना त्या लावतानासुद्धा आपल्याला प्रेस करून नंतर मग समोसा तेलामध्ये व्यवस्थित सोडायचा आहे. डिझाईनच्या कट्स व्यवस्थित दिसण्यासाठी मी सुरीने व्यवस्थित पुन्हा कट मारते. आता ही कॉर्नर फोल्ड मारल्यानंतर सर्व बाजूने दाबून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला सगळे कॉर्नर प्रेस करून घ्यायचे आहेत. त्याचं कारण असं की तेलामध्ये टाकल्यावर ते सुटायला नको.
समोस्याची डिझाईन प्रॉपर दिसण्यासाठी पुन्हा सुरीने मी हे व्यवस्थित करून घेतलेले आहे. तर येथे आपला मिनी समोसा तयार झालेला आहे. तशाच प्रकारे आपण दुसरासुद्धा मिनी समोसा तयार करून घेणार आहोत. पुन्हा आपल्याला तशीच त्रिकोणी एक स्ट्रीप घ्यायची आहे, त्याच्या बाजूला कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं आहे, दोन बाजू चिटकवून घ्यायचे आहेत आणि त्या आपल्या ज्या उरलेल्या समोस्याच्या खणामध्ये बॅटर भरून व्यवस्थित चिपकवून घ्यायचं आहे. आता कॉर्नफ्लॉवर पुन्हा दोन बाजूंना लावून घ्यायचे आहे, सुरीने कट्स मारून घ्यायचे आहेत आणि त्या कट्स आपल्या सर्व बाजूला व्यवस्थित चिटकवून घ्यायचे आहेत, म्हणजे तेलात सोडताना त्या सुटणार नाही. तर येथे अशाच प्रकारे आपले सर्व समोसे तयार झालेले आहेत. वाव, किती छान दिसतात ना आपले समोसे, छोटी साईज आणि एकदम परफेक्ट असे. तसेच दरवेळेला तळणीचे पदार्थ करताना तेल एकदम जास्त पण गरम नको, एकदम कमी पण गरम नसले पाहिजे आणि मीडियम अशा फ्लेमवर आपल्याला समोसे तळून घ्यायचे आहेत. पहिले दोन ते तीन मिनटं आपल्याला समोस्यांना अजिबात हलवायचे नाही आहेत. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर आपण ते पलटी करून घेऊया, म्हणजे ते व्यवस्थित शिजले जातील. तर येथे समोसे आपले पलटी करून झालेले आहेत. डिझाईनमुळे आपले समोसे अगदीच उत्कृष्ट आणि खूप छान दिसत आहेत. जवळून तुम्ही बघू शकता, खूप छान असं टेक्स्चर आपल्या समोस्यांना आलेले आहेत. बघता क्षणी खाण्याची इच्छा होत आहे, एवढे सुंदर आणि छान दिसत आहेत. आता आपले जवळपास समोसे तयार झालेले आहेत. त्यांना छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण ते एका डिशमध्ये टिश्यू पेपरवर काढून घेऊया आणि त्यातले तेल हे व्यवस्थित गाळून घेऊया. वाव, सो यमी आणि खूप छान झालेले आहेत आपले समोसे. चला तर आता आपली डिश सर्व करून घेऊया. तसेच डिश सर्व करताना आपल्याला टोमॅटो सॉस आणि ग्रीन चटणी यासोबत आपण हे समोसे सर्व करूया. वाव, किती छान दिसतात ना आपले मिनी समोसे, खरंच खाण्याची इच्छा होती अगदी. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंटद्वारे कळवा. आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. तसेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.